नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषधं जे मी तुम्हाला सांगत आहे या सिरीजमध्ये आजही आपण एका कीटकनाशकाबद्दल माहिती घेणार आहोत. या कीटकनाशकाचं ग्रुप आहे, तो ग्रुप कोणता आहे, त्यामध्ये कंटेंट कोणते आहे, ते कोणत्या किडींसाठी काम करतं आणि कोणत्या पिकांवर आपण त्याचा फवारा घेऊ शकतो, त्याचे प्रमाण काय, हे सर्व इन डिटेल आपण बघणार आहोत. बऱ्याचशा शेतकरी मित्रांना या औषधाबद्दल माहिती असेल, परंतु इन डिटेल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर सुरुवात करूया मित्रांनो. तर सर्वात पहिलं मित्रांनो, या कीटकनाशकाचं नाव जे आहे त्याचं नाव आहे उलाला. हे बघा, आणि हे बनवलेलं आहे U P L कंपनीने. U P L कंपनीचे जे जे औषध आहे अतिशय छान रिझल्ट भेटतो याचा मित्रांनो. आपण फक्त व्यवस्थित फवारा घेतला पाहिजे, वेळ वगैरे बघून सकाळच्या वेळी जास्त टेम्परेचर नसताना किंवा पाऊस नसताना आपण फवारा घ्यावा. आता उलाला जे आहे याचं मोड ऑफ ॲक्शन म्हणजे कार्यप्रणाली, काम करण्याची पद्धत कशी आहे हे बघूया. तर त्याच्याबद्दल आहे ट्रान्सलेमिनर. आता ट्रान्सलेमिनर म्हणजे काय की पानाला आपण जर फवारा मारला, झाडाला पानावरती जर पडला तर वरून जर फवारा पडला, आपलं औषध वरल्या बाजूने जर पडलं, समजा वरतून पडलं असं, तर ते खालून ऑटोमॅटिकली उतरतं, शोषून घेतलं जातं आणि खालून देठापर्यंत उतरतं. पूर्ण सिस्टमिक ते वेगळं असतं आणि हे ट्रान्सलेमिनर वेगळं असतं. ट्रान्सलेमिनर म्हणजे काय, वरून औषध पडलं तर ते खालून उतरतं, पाझरतं ते पूर्ण. आता याचा जो ग्रुप आहे ना मित्रांनो, तो ग्रुप एकोणतीस आहे. याचा कीटकनाशकांचे ग्रुप असतात, एव्हरमेक्टिन ग्रुप म्हणा किंवा कोनिकामाइड वगैरे हे जे ग्रुप असतात ना, मी इथून मागेही सांगितलं, एव्हरमेक्टिन ग्रुप असो किंवा तुमचं सिंथेटिक पायरेथ्रॉइड ग्रुप असो, जसे ग्रुप असतात ना तसं ग्रुप एकोणतीस हा एक ग्रुप आहे कीटकनाशकांचा. त्या ग्रुपशी हे बिलोंग करतं उलाला औषध. आता याच्यामध्ये फ्लोनिकामाइड पन्नास टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनचं कोणतं घटक आहे, फ्लोनिकामाइड पन्नास टक्के डायरेक्ट. आता फ्लोनिकामाइड घटक हे काय काम करतं ना याबद्दलही आपण बघूया. परंतु डब्ल्यू जी फॉर्म्युलेशन एक आलं पुढं. आता वॉटर डिस्पर्सिबल ग्रॅन्युल्स म्हणजे काय, पाण्यामध्ये विरघळणारे, शब्दाचाच अर्थ आहे की W G water dispersible granule. आता वॉटर डिस्पर्सिबल ग्रॅन्युल्स म्हणजे काय की पाण्यामध्ये सटीक पद्धतीने विरघळणारे, परंतु त्यासाठी पाण्यामध्ये टाकल्यानंतर काडीच्या सहाय्याने आपण थोडंसं एक मिश्र मिश्रण तयार करून घेतलं तर अतिशय छान होईल, ते रिझल्ट आपल्याला चांगला भेटेल. पन्नास टक्के आहे. घटकाचं नाव ध्यानात ठेवायचं मित्रांनो, फ्लोनिकामाइड, फ्लोनिकामाइड पन्नास टक्के वालं. आता याचं दीर्घकाळ नियंत्रण होतं. दीर्घकाळ का, कारण ते झाडामध्ये शोषून घेतलेलं आहे. पानाच्या वरच्या बाजूने फवारा मारला तर खालच्या बाजूने ऑटोमॅटिक येतं. आता ट्रान्सलेमिनारचा फायदा काय असतो, रसशोषक किडी ज्या असतात ना मित्रांनो, आता रसशोषकमध्ये चार किडी मी आवर्जून सांगतो तुम्हाला. पहिला असतं मावा असतो, थ्रिप्स असते म्हणजे फुलकिडे असतात, तिसरं तुडतुड तुडतुड चालणारे, वाकडी चाल चालणारे ब्राऊन किंवा म्हणजे तपकिरी किंवा असे भुरकट राखाडी कलरचे हिरवे किंवा असे तुडतुडे असतात आणि पांढरी माशी एक असते. हे झाले तुमचे रसशोषक. आता दीर्घकाळ नियंत्रण भेटतं आपल्याला ट्रान्सलेमिनर असल्यामुळे. याचं प्रमाण किती घ्यायचं मित्रांनो, झिरो पॉईंट तीस ग्रॅम. म्हणजे जर पंधरा लिटरचा जर पंप असेल तर तुम्ही पाच ग्रॅम घेऊ शकता पंधरा लिटरच्या पंपासाठी. आता झिरो पॉईंट तीस ग्रॅम एक लिटर पाण्यासाठी. आता पुढची गोष्ट काय बघायची आपल्याला, हे कोणाकोणाला वाजवायचा कार्यक्रम करता. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं हे असतं मित्रांनो, कोणाकोणाला ठोकायचं. तर तुम्ही फ्लॉनिकामाइड घेणार, मारणार, मारणार घेणार, याचे मी मारणारच आहे, पण त्यांना हे मारलं पाहिजे. काय काय मारलं पाहिजे ते पहा. आता आता मावा असतो तुमचा, हिरवा मावा असो, त्यानंतर काळा मावा असो, तपकिरी मावा असो, पांढरा मावा असो, या सगळ्या माव्याला ठोकायचा कार्यक्रम करतो. मावा काय असतं, मावा ही कीड असते, रस शोषते. रस कुठं शोषते, पानाच्या खालच्या बाजूने जाऊन भामट्याने बसायचं, पानाच्या आतमधला रस ओढून घ्यायचा आणि विष्ठेद्वारे तेलकट द्रव टाकायचा, जेणेकरून बाकीच्या पानांना लॅमिनेशन केल्याने, आधार कार्डला आपण लॅमिनेशन करतो, मतदान कार्डला लॅमिनेशन करतो, तशा कलरचा एक कवरिंग म्हणतो आपण, एक कवर चढवायचं बाकीच्या पानांना विष्ठेद्वारे टाकून आणि ते तेलकट द्रावण टाकता विष्ठेद्वारे. त्याने काय होतं, बाकीच्या पानांवर पडल्यावर लॅमिनेशन तयार होतं, कोटिंग घेते, त्याला एक कवर केल्याने होतं आणि ते बाकीचे पानं सूर्यप्रकाश घ्यायचं सोडून देतात. ते परिणामी झाडामध्ये विकनेस येतो. कारण काय, सूर्यप्रकाश घेतला नाही तर ते अन्न निर्मिती होणारच नाही. हे माव्याचं काम आहे. मावा कधी येतो, थंडी पडायला लागली की दमट हवामान झालं का थोडंसं थोडंसं दमट हवामान होतं, थंडी पडते, त्यावेळेस मावा लगेच चालू होतो. ऑक्टोबर हिट नंतर मावा चालू होतो. वीस पंचवीस ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबरपासून तुम्हाला माव्याचा प्रादुर्भाव जाणवला. आता मावा मिटला, माव्याचा कार्यक्रम कोणा केला, फ्लोनिकामाइड पन्नास टक्केवाला उलाला होतो, मी आणलं, मारलं फवारा, कार्यक्रम झाला माव्याचा. आता पुढं नुसतं हे मावा मारता का नाही, हे काय मारतं, थ्रिप्स. थ्रिप्सला तुम्ही फुलकिडे म्हणता. फुलकिडे म्हणजे कोणते, ज्याला एकच सोंड असते. असं हे जे पानाची शिरा असतात, कांद्याची पात, कांद्याचं रोप किंवा इतर ज्या झाडं वगैरे असतात, याच्यावरती पानाच्या खालच्या बाजूने जास्त करून जाऊन गप्प बसायचं, म्हणजे वरून कोणाला दिसणार नाही, काही नाही, खालून जाऊन दडून बसायचं. एका सोंडीनं पानाच्या जे शिरा असतात त्यांना असं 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 खरचटायचं, खरचटून खरचटून त्याच्या आतून रस आला का तो रस प्यायचा आणि यालाच म्हणून म्हणतो आपण रसशोषक. आता हे थ्रिप्स फुलकिडे यांचा एक कार्यक्रम वाजवायचं काम कोण करतं, फ्लोनिकामाइड उलाला. उलाला अतिशय भारी रिझल्ट देतो मित्रांनो. आपण मावा फिवा आलं का तुडतुडे फुडतुडे बाकीच्यांच्या नादी लागत जास्त बसायचं नाही, सरळ उलाला आणायचं आणि मारून द्यायचं. हे बी हेच पाहून घ्यायचं या नावानं किंवा बाकीच्या काही नावानं चालू माल घेऊ नका. बाजारू गांजा माल घेऊ नका, बाजारात गांजा माल लई भेटतो तो वापरू नका. ब्रँडेडच औषधं पहा, नसेल तर चॅनलला जाऊन बघा, सगळे ब्रँडेड औषधं सांगितले. चालटू कंपन्या म्हणजे आपल्या म्हणतो त्या मी घेतलेच नाही. आता तुडतुडे तुडतुडे आता मावा कळाला तुम्हाला, थ्रिप्स कळालं, हे दोन्ही किडे, हे तिन्ही चारही किडे तुम्हाला चॅनलला शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघता येईल. आता तुडतुडे कसे राहते, तुडतुड तुडू चालते, अतिशय चपळ किडे असते. असं दिसले का बोट लावायला गेलं का भुर्रकून उडून जाते, अशी वाकडी वाकडी चालत येते, ती कधी सरळ चालत नाही. काही काही भामटे लोक कसे असं वाकडी चालणार कायम, तसे हे तुडतुडे वाकडी चाल करतात कायम. आता तुडतुड्यांचं काम काय, पानाच्या खालच्या बाजूने जाऊन गपचूप बसायचं. ऐंशी टक्के तुडतुडे पानाच्या खालच्या बाजूला भेटतात. अतिशय चपळ वाकडे चालणारे असे त्रिकोणी आकाराचे हेलिकॉप्टर वाणी दिसतात थोडे थोडे.
तुम्ही याचे व्हिडिओ बघू शकता शॉर्टमध्ये कसं याचंही काम काय, पानाच्या खालच्या बाजून जाऊन बसायचं, गपचूप नाही बसायचं, रस शोषत बसायचं. परिणामी पान काय होतं की पानाला कुरतुडल्यावानी होऊन जाणार आणि पाना सुकून जाणार, पिवळं पडणार, भुरकट पडणार, करपट पडणार आणि पानाचा कार्यक्रम होणार. पानाचा कार्यक्रम झाल्यावर झाड काय टिकत नाही. सगळ्यात पाना सगळ्यात झाडाचा जीव कुठं असतो? पानांमुळा. मुळा ऍक्टिव्ह ठेवणं आणि पानं तजेल ठेवणं हेच आपलं काम आहे. तुडतुड्याचा गेम वाजला, कोणी वाजवला? उलालाने वाजवला. का बरं वाजवला? तुम्ही मारलं उलाला. उलाला काय आहे? फ्लोनिकमाइड पन्नास टक्के. पुढे डळलो मी तुडतो फ्लोनिकमाइड उलाला काय बोललो मला, भाऊ मी तुडतुडे मारून थांबणार नाही, तो भरपूर पैसे घातले, थ्रिप्स मारले, मावा मारला, आता मी पांढऱ्या माशीला पण ठोकून टाकतो. पांढरी माशी ठोकणं एवढं सोपं काम नाही, कारण काय पांढरी माशी चपळ असते, तिला उडता येतं, जास्त उडता येतं. फवारा मारी चालले का तुम्ही ती पुढे उडून जाते, फवारा मारून गेले का पाहायला येते, गेला का बाबा गेला असं ते येऊन बसा आणि खालून पाण्याच्या खालून जाऊन लपून बसा, इकडे तिकडे प्लॉटवर इकडे तिकडे हिंडा, पानांचे रस शोषून घ्या. का मग ती ह्या व्हरायटी ह्या कॅटेगरीमध्ये येते रस शोषक किडीमध्ये. पांढऱ्या माशीचे पिलं जे असतात हे मारणं सोपं आहे, फ्लोनिकामाइड घटक हे मारतं. पांढऱ्या माशीवर फवारा पडला तर ते मरण मेला जाणार, किंवा तिनं रस शोषला, कारण हे ट्रान्सलामिन ते आतमध्ये शोषून घेतं हे झाडाच्या, तिनं रस शोषला तर ती मरणार, कारण काय त्या रसामध्ये पॉयझन आहे, ते पॉयझन पोटात गेलं का ते आपलं चेतना मज्जासंस्थेवरती सांगतं, एक सिग्नल जातं बॉडीमधून. जर मी जर पॉयझन घेतलं तर माझ्या मेंदूला कसं कळतं का माझ्या बॉडीमधून हे सिग्नल जाणार, कोणते सिग्नल जाणार? इलेक्ट्रिकल आणि केमिकल सिग्नल जाणार. ते सिग्नल माझ्या मज्जासंस्थेला सांगणार, काय सांगणार का बाबा तो पॉयझन घेतला, अन्न पाणी खायचं सोडून दे, हे खाल्लं तू ते पॉयझन होतं. हे सिग्नल जातं, प्रत्येक गोष्टीचे सिग्नल जातं. मी जर माझ्या हाताला चिमटा घेतला, मेंदूला कळतं का हाताला चिमटा घेतला, हे सिग्नल जातं, बॉडीकडनं ट्रान्सफर होतं मज्जासंस्थेवर. हे साधारण आहे, विज्ञान आहे, हे दहावी अकरावी बारावी आठवी नववी दहावीपर्यंत झालेलं आहे. आता पांढरी माशी मेली म्हणजे रसशोषक सगळ्या किडींवरती हे परिणाम करतं. हे तुमचं उलाला आहे, पैसे द्या, मारा फवारा, भारी रिझल्ट येतो. झाड पूर्ण धुवून काढा, फवारा मारताना नाही तर काय शेंड्याला पडला कुठं नाही पडला. हे होतं मित्रांनो. आपण म्हणतो उलाला रिझल्ट देत नाही, उलाला सारखं भारी औषध नाही. मावा मावा थ्रिप्स माव्याला याला थ्रिप्सला तुडतुड्याला अतिशय छान रिझल्ट देतं. आता हे मारायचं कुठं? तुम्ही म्हणशाल मी माझ्या याच्यात हे ते मारायचं, पाहून घ्या इकडे हे बा कापूस आहे, मारून टाका, मारून टाका म्हणजे फवारा मारून घ्या. भातावर मारा, तुरीवर मारा, मूग, उडीद, टमाटे, वांगी, मिरची, भेंडी, काकडी. याच्या व्यतिरिक्त काही मारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा. एक लाईक मारा, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉनला एक क्लिक मारा. धन्यवाद मित्रांनो.